नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये भाषिक अल्पसंख्याक शिक्षण संस्थेत शिक्षणसेवक पदभरतीची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. पाहिजेत मानश्री शैक्षणिक व कृषी संस्था भाषिक अल्पसंख्याक गुजर ऑब्लिक गुजराती संस्थेतील मराठी माध्यम शंभर टक्के अनुदानित दोन्ही शाळेतील खालीलप्रमाणे पदे भरणे आहेत. अनुक्रमांक एक, पद शिक्षणसेवक, शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित, रिक्त पद आहे एक, पूर्णवेळ पद आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता खाली दिली आहे पहा, बी ए बी एड, विषय दिलेले आहे हिंदी, इंग्रजी, मराठी हे तीन विषय दिलेले आहे. रिक्त पद आहे तीन आणि हे तिन्ही पदे पूर्ण वेळ आहे. आणि या चारही पदासाठी वेतन श्रेणी जी आहे ती शासकीय नियमानुसार राहील. सूचना दिलेली आहे, टी ई टी पास असल्यास प्राधान्य, म्हणजे टी ई टी पाहिजेच असं नाही, परंतु पास जर असेल तर मात्र प्राधान्य देण्यात येईल. त्या उमेदवाराची नेमणूक आधी केल्या जाईल जर टी ई टी पास असेल तर. तरी इच्छुकांनी शैक्षणिक कागदपत्रे, अर्ज, फोटो सहित तेवीस व चोवीस मार्च दोन हजार चोवीस शनिवार आणि रविवार रोजी सकाळी नऊ वाजता खालील पत्त्यावर मुलाखतीस हजर राहावे. आणि मुलाखतीचा पत्ता खाली दिला आहे. पत्ता पहा, सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय, राजपूत लॉनच्या बाजूला, आस्था नर्सिंग कॉलेज बायपासला लागून, लॉ कॉलेजच्या मागे, नंदुरबार तालुका, जिल्हा नंदुरबार. तर ही होती सविस्तर जाहिरात. जाहिरात क्रमांक दोन, the National Education and Social Trust संचलित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त नॅशनल उर्दू हायस्कूल, मजरेवाडी, सोलापूर, शंभर टक्के अनुदानित. आमच्या या शाळेत शिक्षक कर्मचाऱ्याची जागा शासनाच्या नियमाप्रमाणे भरावयाच्या आहेत. अनुक्रमांक एक, पदनाम शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एक, माध्यम मराठी. सूचना आहे, वरील पदाच्या इच्छुकांनी अर्जासोबत शैक्षणिक प्रमाणपत्राचे झेरॉक्स जोडून मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने रविवार दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत या वेळेत नॅशनल उर्दू हायस्कूल, सिद्धेश्वर नगर, भाग चार, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर येथे उपस्थित राहावे.
हा पत्ता दिलेला आहे. या पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे. मुख्याध्यापक, नॅशनल उर्दू हायस्कूल, सिद्धेश्वर नगर चार, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर. Secretary, The National Education and Social Trust, Solapur. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.